आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत वांग आणि बटाट्याची भाजी, जी आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये नेहमी आवर्जून पाहायला मिळते. अगदी कमी साहित्यांमध्ये, कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते आणि चव मात्र अशी की प्रत्येकाला पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. मसालेदार, झणझणीत आणि एकदम स्वादिष्ट अशी ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर उशीर न करता सुरुवात करूया या खास रेसिपीची. तर आता बघा, मी पहिले 3 वांगी घेतलेली आहेत, छानशी ताजी वांगी आहेत. त्यानंतर आपण हिरवी वांगी घेतली आहेत. ही वांगी चवीला थोडी सौम्य असतात आणि भाजीला मस्त असतात. जर त्याला काटे असतील तर ते आधीच काढून टाकायचे. मग आपण वांगीमधून छान कापलेली आहेत आणि अशा मीडियम साईजच्या फोडी करायच्या आहेत. खूप बारीक नाही, नाहीतर शिजताना फारच मऊ पडतात. वांग्यांबद्दल एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. वांगी ही अशी भाजी आहे जी खूप प्रकारांनी करता येते. भरली वांगी, परतून, भरीत आणि प्रत्येक प्रकारच्या वेळीला चव देते. योग्य मसाल्यात शिजवली की अगदी घरची उबदार चव देते. पण हो, एक लक्षात ठेवायचं, वांगी पटकन काळी पडतात. म्हणूनच आता मी काय केलंय, एक बाउल पाण्याने भरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेलं आहे. हे सगळं वांगी आपण आता त्या पाण्यात टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं, वांगी काळी पडत नाहीत आणि जोपर्यंत आपण बाकीचं प्रिपरेशन करत असतो तोपर्यंत वांगी तशाच छान टिकतात. मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपण मीडियम साईजमध्येच कापणार आहोत. फार मोठे कापू नका, कारण मग ते भाजीमध्ये नीट शिजत नाहीत आणि भाजीचा टेक्स्चरही घालवतो. आता हे बटाटे कापून झाल्यावर आपण एका पाण्याने भरलेला बाउल घेतलेला आहे आणि हे बटाटे आपण त्या पाण्यात टाकणार आहोत. यामुळे काय होतं, बटाट्याचा रंग बदलत नाही, म्हणजे ते काळे पडत नाहीत. बटाटे थोडा वेळ हवेत ठेवले की ऑक्सिडेशनमुळे रंग गडद होतो, पण पाण्यात ठेवलं की ताजे आणि स्वच्छ दिसतात. शिवाय शिजताना पण एक संध शिजतात. आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल जरा थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण वांग बटाट्याची भाजी आहे ना, तर फोडणी छान भरपूर लागलीच पाहिजे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की लगेच अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर खडा मसाला टाकलेला आहे, त्याने फोडणीला छान असा मसालेदार सुगंध येतो. मग आपण त्यात थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्याने फोडणीला अगदी घरगुती आणि फ्रेश स्वाद येतो. आता लगेच आपण त्यात एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. हा कांदा आपण चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा खरपूस होईपर्यंत होऊ द्यायचा. कांदा चांगला परतला की मग मसाल्याची पण चव नीट बसते.
कांदा आपण परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो आपण साधारण 2 मिनिटं परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा तरी मसाला टाकलेला आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. हे सगळं मिश्रण नीट परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाला शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. मसाला एकदा नीट परतवून घेतलेला आहे आणि आता साधारण 2 मिनिटं झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घेतलेला आहे. आता मसाला आपला व्यवस्थित शिजलेला आहे. त्याला पुन्हा एकदा नीट परतवून घेतो. आता या मसाल्यात आपण पहिले बटाटा टाकणार आहोत, कारण बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. बटाटा टाकल्यानंतर तो मसाल्यात छान मिक्स करून मध्यम गॅसवर नीट परतवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटं बटाटा शिजवून घ्या. 3-4 मिनिटांनी झाकण उघडून बटाटा पुन्हा एकदा नीट परतवून घ्या. आता आपण चिरलेली वांगी टाकणार आहोत. वांगी टाकल्यानंतर बटाट्यासोबत छान परतवून घ्या. आता त्यात 1 ग्लास गरम पाणी टाका आणि 1 चमचा मीठ टाका. सगळं नीट मिक्स करून एकदा भाजीला हलकासं उकळवून घ्या आणि वर झाकण ठेवा. मध्यम गॅसवर साधारण 5 ते 7 मिनिटं भाजी शिजवून घ्या. आता झाकण आपण काढून घेऊया आणि भाजीला एकदा नीट परतवून घेऊया. आता या टप्प्यावर आपण अर्धा चमचा कस्तुरी मेथी टाकणार आहोत. कस्तुरी मेथी टाकल्यावर भाजीला एक छानसा सुगंध येतो. आता गॅस बंद करून भाजी थोडीशी स्थिर होऊ द्या आणि बघा, आपली वांगा बटाट्याची भाजी अगदी स्वादिष्ट तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम चपाती, भाकरी किंवा अगदी पोळी बरोबर पण खाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे फीडबॅक आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीज तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.